नमस्कार. आपल्या आजच्या भयकथेचं नाव आहे संशयाची मिठी आणि ही bhaykatha मला माझ्या आजीने सांगितलेली आहे, जो तिच्या तरुणपणातील तिचा सत्य अनुभव आहे. तोच मी कथा स्वरूपात मांडण्याचा प्रयत्न करत आहे. चला तर मग भयकथेला सुरुवात करूया. तो गावातला रस्ता फारसा वापरात नव्हता. एका बाजूला झाडं, दुसऱ्या बाजूला जुन्या घरांची रांग. त्या रस्त्याच्या शेवटी एक घर होतं. जळाल्याचा वास अजूनही त्या भिंतींमध्ये अडकला होता. त्या घरात एक नवीन जोडपं राहायला आलं, अमोल आणि प्रिया. शहरातून आलेले. भाडं स्वस्त म्हणून त्यांनी घर घेतलं. मालकाने एकच वाक्य सांगितलं होतं, रात्री उशीर झाला तरी घाबरायचं काही कारण नाही. त्यांना त्यावेळी ते वाक्य अगदी साधं वाटलं होतं, पण त्या वाक्यात काय गूढ लपलं आहे हे त्यांना पुढे कळणार होतं. पहिल्याच रात्री प्रियाला स्वप्न पडलं की कोणीतरी जळत होतं आणि एका स्त्रीचा आवाज येत होता, मी काहीच नाही केलं. त्या स्त्रीच्या आवाजात करुणा होती. प्रिया घामाघूम होऊन उठली. दुसऱ्या दिवशी अमोलने सांगितलं की काल रात्री आपल्या घरासमोर एक रिक्षा उभी होती. प्रिया हसून म्हणाली, पण इतक्या रात्री कोण येईल? पण खरं तर रिक्षाच्या चालकांचे ठसे त्या घरासमोर उमटलेले होते. प्रियाने हे आपलं स्वप्न अमोलसोबत शेअर केलं. त्या दोघांना असंच वाटलं की नवीन जागा असल्यामुळं आपल्याला अशा प्रकारचे अनुभव येत आहेत, त्यामुळे त्यांनी याकडे दुर्लक्ष केलं. हळूहळू घरात गोष्टी घडू लागल्या. रात्री उशिरा दिसणारी स्त्री असो किंवा रात्री आपोआप बंद होणारे दिवे असोत, सोबत रिक्षाचा आवाजही. प्रिया घरात एकटी असताना कोणीतरी स्वयंपाकघरात साडी ओढल्याचा आवाज यायचा. एका रात्री तिला स्पष्ट आवाज ऐकू आला, माझ्यावर विश्वास ठेवा, नाहीतर या आगीत सगळं भस्म होईल. ती रडत रडत अमोलकडे गेली. खूप घाबरली होती. आता मात्र अमोलने थोडं मनावर घेतलं. या घरात नक्कीच काहीतरी गूढ लपलंय हे आता दोघांनाही पटलं होतं. अमोल गावात चौकशी करू लागला, पण गावकरी मात्र डोळा चुकवत होते. गावातलीच एक आजी, ती मात्र अमोलला म्हणाली की त्या घरात नवरा बायको एकत्रच जळाले होते. हे ऐकून अमोलला आश्चर्यच वाटलं. त्याने अधिक चौकशीसाठी विचारलं, कधी आणि कसे?
अमोलच्या या प्रश्नाने आजी थरथरू लागली आणि तिच्या तोंडून थरथरते शब्द बाहेर पडले. त्या त्याच संशयाच्या रात्री. इतकंच बोलून ती आत निघून गेली. त्या रात्री घरात वीज गेली होती. आरशात दोन आकृत्या स्पष्ट दिसत होत्या. एक पुरुष, चेहऱ्यावर अपराधी भावना, आणि एक स्त्री, डोळ्यातील वेदना. हे सगळं बघून मात्र अमोल आणि प्रिया पुरते हादरून गेले होते. त्यांना काय करावं काहीच सुचत नव्हतं. ती रात्र त्यांनी कशीबशी एकमेकांना सावरत काढली. दुसऱ्या दिवशी सकाळ होताच ते परत त्याच आजीकडे गेले आणि त्या आजींना पूर्ण कथा काय होती ते विचारलं. त्यावर आजीने आधी सांगण्यास नकारच दिला. पण या दोघांनी खूपच मनधरणी केल्यानंतर ती आजी सांगायला तयार झाली. ती आजी सांगू लागली, खूप वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. एक नवरा बायको त्याच घरात राहायचे. नवऱ्याला प्रेमाने सगळे लहानपणापासूनच चिमणा म्हणायचे आणि जेव्हा त्याचं लग्न झालं तेव्हा त्याच्याच बायकोला चिमणी असं म्हणू लागले आणि तो चिमणा चिमणीचा जोडा सुखाने संसार करत होता. चिमणा रिक्षा चालवून आपला संसार भागवत होता. चिमणी मात्र दिवसभर घरीच असायची आणि घर सांभाळायची. लग्न होऊन थोडे दिवस झाल्यानंतर नव्याचे नऊ दिवस असतात तसं त्यांच्यातलंही नवेपण हळूहळू गायब होऊ लागलं. का कोण जाणे, पण चिमण्याच्या मनात नेहमीच चिमणीविषयी एक संशय असायचा की आपल्या माघारी हिचं काही चालू तर नसेल ना. खरं तर चिमण्याचं नाव गणेश आणि चिमणीचं खरं नाव सावित्री होतं. रोज पहाटे तो चारलाच उठायचा आणि रिक्षा चालवून आपलं घर चालवायचा. डोळ्यात थकवा, मनात ताण आणि हृदयात संशय. बायको सावित्री खरं तर साधी आणि शांत होती, पण गणेशच्या मनात रोज एकच विचार वाढत चालला होता की मी नसताना हिचं काहीतरी वेगळंच चाललंय की काय. शेजाऱ्यांशी बोलणं, फोन वाजणं, खिडकीतून बाहेर पाहणं, हे सगळंच त्याला संशयास्पद वाटायचं. मी रिक्षा चालवून मेलो तरी चालेल, पण मला फसवणारी बायको नको. तो रोज स्वतःशीच बोलायचा. सावित्रीला काहीच कळायचं नाही. ती फक्त एवढंच म्हणायची की तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा, माझ्या मनात तुमच्याशिवाय दुसरं कुणीच नाही. पण संशयाला शब्द ऐकू येत नसतात.
त्या रात्री पावसाची रिपरिप सुरूच होती. रस्ता ओला, वातावरण कुंद होतं. गणेश रिक्षा लवकर बंद करून घरी आला. दार उघडलं तर घरात अंधार होता. सावित्री देवासमोर बसून दिवा लावत होती. आज एवढा उशीर का झाला? सावित्रीने शांतपणे विचारले. तो काहीच बोलला नाही. रागारागाने सरळ आत गेला आणि त्याने केरोसिनचा डबा उचलून आणला. अहो, हे काय करताय? सावित्रीचे अंग थरथरू लागले. आज सगळं संपवतो. त्याच्या डोळ्यात वेडेपणा होता. अहो, पण मी काहीच केलं नाही, देवा शपथ. सावित्री रडू लागली. पण गणेशला मात्र संशयाच्या भूताने असं काही झपाटलं होतं की त्याला सावित्रीचं काहीच बोलणं डोक्यात घुसत नव्हतं. शेवटी गणेशने तिच्यावर केरोसिन ओतलंच. क्षणभर शांतता होती आणि मग काडी पेटली, आग भडकली. सावित्री किंचाळली, जोरजोराने किंचाळू लागली आणि धावतच त्याच्याकडे आली आणि त्याला घट्ट मिठी मारली. मी दोषी नसताना मला तुम्ही शिक्षा देताय, पण मी एकटी नाही मरणार. मेले तर तुम्हाला घेऊनच मरेन. गणेशने सावित्रीला दूर ढकलण्याचा खूप प्रयत्न केला, पण प्रयत्न व्यर्थ होता. आगीने दोघांनाही वेढून टाकलं. घरातून धूर आणि शेवटचा आवाज एकत्र जळणाऱ्या त्या दोन श्वासांचाच होता. दुसऱ्या दिवशी सकाळी लोक जमले. घर काळं पडलेलं, दोन जळालेले देह एकमेकांना चिकटलेले. पोलिसांनी घरगुती वाद आणि संशयातून हे सगळं घडलं असावं असं बोलून केस बंद करून टाकली. पण गावात मात्र वेगळीच चर्चा होती. त्या रात्रीनंतर त्या गल्लीमध्ये रिक्षा आपोआप थांबतात, घरात रात्री दिवे लागत नाहीत आणि लोकांना दोन सावल्याही दिसतात. गावात मात्र भीतीचं वातावरण होतं, कारण ते दोघे कधीही कुठेही आणि कुणालाही दिसू लागले आणि सगळ्यांशी बोलताना गोडी गुलाबीने बोलायचे, जसं काही ते जिवंतच आहेत. तेव्हापासून त्या घराकडे जाणं येणं सगळ्यांनी बंदच केलं होतं. तुम्ही या घरात राहायला आलात आणि हे सगळं पुन्हा सुरू झालं. शहाणे असाल तर या घरात राहू नका, निघून जा इथून, नाहीतर ते घर तुम्हालाही गिळून टाकेल. हे ऐकून प्रिया आणि अमोलच्या अंगावर सरसरून काटा आला. अमोलने प्रियाचा हात घट्ट पकडला आणि त्या दोघांनी ते घर सोडून जाण्याचा निर्णय घेतला. आज इतक्या वर्षांनंतरही ते घर तसंच बंद आहे. जळालेल्या भिंती, कुबट वास आणि कधी कधी तर रात्री ऐकू येणारा रिक्षाचा आणि जोरदार किंकाळ्यांचा आवाज अजूनही अगदी तसंच चालू आहे.
ही भयकथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत शेअर करायलाही अजिबात विसरू नका. भेटत राहू अशा छान छान भयकथेसोबत. तोपर्यंत धन्यवाद.